रायगड नाशिकच्या पालकमंत्री पदाबाबत कोणतीही अडचण नाही असं ते म्हणालेत. कुणाचे सात आमदार, कुणाचा एक आमदार हे विचारायचं कारण नाही असंही ते म्हणालेत.
आपण काही काळजी करू नका. आजपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये नाशिक आणि रायगड ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये कुठलीही अडचण आम्ही आमच्या महायुतीच्या सरकारने, आमच्या मुख्यमंत्र्यांनी आम्ही कुणी येऊन दिलेली नाही. प्रत्येकाला मत असतं, ते आपले मत व्यक्त करतात, परंतु ते मत व्यक्त जरी केलं तर अंतिम निर्णय हा मुख्यमंत्री महोदयांचा आहे. त्याच्यावर कुणाचे सात आहेत, कुणाचे पाच आहेत आणि कुणाचे एक आहेत, कुणाला काही विचारण्याचं कारण नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.